मला वाटते आचारसंहितेच्या पालनाची जबाबदारी आरोच्या असते आणि त्यांच्या ऑफिसच्या समोरच त्या ठिकाणी बेकायदेशीर पद्धतीनं परवानगी न घेता सभा घेतली जात असेल आणि त्या घेतलेल्या सभेचं आकलन होऊन त्याच्यावर गुन्हा दाखल करायला जर आरोहला त्रेचाळीस दिवस लागत असतील तर नेमकं प्रशासन कशा पद्धतीनं काम करत आहे हे मूर्तिमंत उदाहरण आहे की हे दबावखाली काम करतंय आणि आपण त्यांना विचारणं अपेक्षित आहे की नेमका कुणाचा दबाव आहे कुणाचा फोन येतोय हो आपल्याला कशामुळे आपल्याला विलंब होतोय कशामुळे आपल्याला दिरंगाई चौथा आपण आपण पण हा प्रश्न अपेक्षित आहे आपण त्यांना सोडलं नाही पाहिजे ना विचारलं पाहिजे कशामुळे त्रेचाळीस दिवस लागत आहे मला वाटतं हे अतिशय दुर्दैवी आहे प्रशासकीय अधिकाऱ्यानं त्या ठिकाणी इम्पार्शियल राहून कुठलीही डावी उजवी बाजू न घेता प्रामाणिकपणे आणि पारदर्शकपणे काम करणं अपेक्षित आहे ते ह्या ठिकाणी होताना दिसत नाही आणि ते अतिशय चुकीचं आहे आणि अशा पद्धतीनं जर त्या ठिकाणी सत्ताधारी पक्षातले उमेदवार आहेत म्हणून जर बेचाळीस दिवस त्रेचाळीस दिवस त्या ठिकाणी कारवाई करायला का लागत असेल तर मग आचारसंहिता नेमकी ठेवली कशासाठी हा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित करणं गरजेचं आहे आणि एक जबाबदार लोकप्रतिनिधी म्हणून निश्चितपणे ह्याचा जाब निश्चितपणे मी प्रशासनाला आणि जिथं मला हायर ऑथॉरिटीकडे विचारणं शक्य आहे तिथं मी करणार आहे नाही बऱ्याचशा गोष्टी आहेत आपण बोलू आता त्या आज आज सगळ्याच गोष्टीचं कशाला आपण हे करायचंय निश्चितपणे ज्यावेळेस वेळ योग्य वेळ येईल त्यावेळेस